स्वराज्य सेनेचे अध्यक्ष संस्थापक सचिन आळंगे यांच्या पाठपुराव्याने विठ्ठलवाडी विभागातील मातृछाया सोसायटी यासाठी महावितरण विभागाचे एक पोल आणि AB conductor मंजूर करण्यात आलेले आहे. काही ठिकाणी प्रत्येक प्रभागाचा विकास होत आहे, पण मातृछाया सोसायटी विकासापासून वंचित राहिलेली आहे, कारण त्यांना स्वतंत्र महावितरण विभागाकडून सर्व्हिस बॉक्ससुद्धा कित्येक गेल्या 20 वर्षापासून मिळालेले नव्हते आणि त्याचबरोबर एक स्वतंत्र पोलसुद्धा त्यांना मिळाले नव्हते. त्यांच्या घरापासून पोलपर्यंत जाणारी सर्व्हिस वायरचं अंतर खूप लांब असल्यामुळे वारंवार वीज पुरवठा खंडित होणे, आग लागणे, विविध प्रकारे समस्या समोर मातृछाया सोसायटीतील स्थानिक नागरिकांना खूप त्रास सहन करावे लागत होते. त्यांनी सचिन आळंगे यांची भेट घेतल्यानंतर महावितरण विभागाचे अधिकारी स्वतः मातृछाया सोसायटी या ठिकाणी पाहणी केल्यानंतर एक पोल AB conductor मंजूर करण्यात आलेला आहे. लवकरच कामाला सुरुवात करण्यात येणार आहे आणि मातृछाया सोसायटीची समस्या सोडवण्यात येणार आहे.